कोवाडमध्ये एटीएम फोडून पावणे एकोणीस लाख लांबविले. गॅस कटरच्या सहाय्याने एटीएम फोडून अठरा लाख सत्याहत्तर हजार तीनशे रुपये इतकी मोठी रक्कम लांबविल्याची घटना शनिवारी मध्यरात्री कोवाड येथील स्टेट बँकेच्या शाखेत घडली. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांच्या सतर्कतेमुळे नाकेबंदी करून नेसरीच्या चौकात चोरट्यांना अडविण्याचा प्रयत्न झाला, पण बॅरिकेड तोडून त्यांनी कारसह पोबारा केला. कोवाड येथील स्टेट बँकेच्या शाखेतील एटीएम अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरच्या सहाय्याने जाळून त्यामधील अठरा लाख सत्याहत्तर हजार तीनशे रुपयांची रक्कम बॉक्सकट लंपास केली. हा प्रकार सुरू असताना ई सर्व्हिसमुळे हा प्रकार जिल्हा पोलीस विभागाला समजताच गडहिंग्लजचे उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांनी चंदगडचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील व नेसरी पोलीस ठाण्याला कळविले. त्यानंतर पाटील यांनी आपल्या यंत्रणेसह चोरट्यांचा पाठलाग केला. त्याचवेळी नेसरी पोलिसांनी मुख्य चौकात नाकाबंदी केली, पण भरधाव वेगामुळे बॅरिकेड तोडून चोरट्यांनी कारसह हेब्बाळच्या दिशेने पोबारा केला. दरम्यान चोरट्यांच्या कार पोलिसांच्या व्हॅनला धडकली. यामध्ये चोरांनी टायर व एअरबॅग फुटल्याने आपली कार हेब्बाळमध्ये सोडून रक्कम घेऊन पळ काढला. पोलिसांनी M H zero eight E B नव्याण्णव अठरा या क्रमांकाची कार ताब्यात घेतली. तसेच कोवाड, नेसरी, हेब्बाळमधील सीसीटीव्हीचे फुटेज तपासले. त्यामधील धागेदोऱ्यांवरून पोलिसांनी विविध पथके तयार करून तपास चालविला आहे.